ए, ए, हे, हिची आजी चोटी, हिची आजी चोटी, आई चोटीची नात कुठे चालली व? पाहिजे बाप्पा, माघारी नको येऊ, चोरशील नाही तर काही. मी मी मला पप्पाला सांगतो, असं का म्हणतो रे मला? खेळू दे ना मला तुमच्या सोबत. मी थोडी काय चोरलं? मी माझ्या मम्मीला सांगेन तुझं नाव. ए लडकुंडी, ए चट्टीची आजी, हिची आजी चोटी, हिची आजी चोटी. ऐ पट्टू, हिला खेळू नका देऊ, हिची आजी चोट्टी आहे. ही बी आपल्यातलं चोरून घेईन काही. ऐ ऐ, बोल टाक, बोल टाक, खाली टाक, खाली टाक, बोल. चोरशील नाही तर. <laughs> मला चोटी म्हटलं. आता माझ्या पप्पाला सांगतो तुझं नाव.
अरे ए, काय रे, काऊन रे त्या पोरीला त्रास देऊन राहिले?
पया पया पया, ते शांता काकू आली, पया पया.
काय रे लेकरं हो, काय हो, का हो बाई, काऊन काऊन लढून राहिले? तुला मारलं का लेकराईनं? हा?
मी नाही बोलत तुमच्या सोबत, मी चालली माझ्या घरी.
अमाय, काय झालं? अ, अ, निधी, काय झालं बाई, काऊन लढून राहिली? लेकर भांडले का तो संग? कोणते लेकर होते? मारलं का तुले?
कट्टी आहे ना तुमच्या सोबत, मी बोलत नाही. तुमच्यामुळेच तुमच्यामुळेच मला मला मुलं खेळून नाही देऊन राहिले. तु- तुमच्यामुळेच नाही खेळून देऊन राहिले. माझ्या मम्मीलाच नाव सांगते मी आता, तुमचं पण सांगते. बोलतच नाही मी तुमच्या सोबत पण.
ओ बाय, म्या काय केलं बाई? हा? <laughs> ये, लढू नको. लेकरानं मारलं का? मला मला किसना दिसला त्याच्यात आहे ना. थांब थांब थांब, त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईलेच नाव सांगतो त्याचं. निधीले मारला. ये माई ये, ये. असं उन्हात काऊन हिंडून राहिली बाई? ऊन लागील ना. हा, तू माय कोल्हापुरी ना, मग ऊन लागली की. ये इकडे अंदर ये, रडू नको. मा संग काऊन कट्टी घेतो मा?
मी तुमच्या इथं नाही आली, मी श्यामच्या इथं आली. आणि तुमच्यासोबत तर मी बोलत पण नाही, श्याम सोबतच बोलणार फक्त मी. तुमच्या मला मुलं खेळू देऊन नाही राहिले.
कोण बा, काय झालं बा? म्या म्या काय केलं माय तुले? माल्याच्यानं कोण ते लेकरं भांडले तो संग? माझ्यानं कोण खेळून नाही देऊन राहिले? म्या का म्हटलं का दिले तुला खेळू नको देऊ? हा, कोण बा?
तुम्ही तर तुम्ही तर माझ्या आजीला छोटी म्हटलं ना, म्हणून सगळे मुलं पण तसंच म्हणतात आणि मला म्हणतात की हिची आजी छोटी, हिची आजी छोटी, ही पण छोटी करते, हिला पण येऊ नका देऊ, खेळू नका देऊ असं म्हणतात. मला खेळू देत नाही कोणी.
अव माय बाई बाई बाई, अ, म- माय बाई, भला आजीले म्या तोटी नाही म्हटलं बा. ते मोठ्या मोठ्या माणसाचं असते, त्यात लहान लहान लेकरांना लक्ष नाही द्यायचं. लहान लेकरं बोलत असतात का मोठ्या माणसाच्या याच्यात? आणि कोणते लेकरं होय? हा, थांब बरं, तुला कोण नाही खेळू देत ते?
बोल नका माझ्यासोबत. तुम्ही माझ्या आजीला मारलं, पण माझ्या आजीला किती दुखलं ना. माझी आजी आहे ना ती, अ, माझ्या आजीने आ- आ- आजी आजीला न- का का मारलं?
पाय लेकराईवर कसे परिणाम होतात. बाई निधी, तसं काहीच नाहीये. काय नाही म्हटलं तुझ्या आजीला. ते ते मोठ्या मोठ्या लोकांचं भांडण असते ना बाई, त्याच्यात लहान लेकरांचं काय नसते. आ? अ, तुझ्या तुझी आजी चांगली आहे ना? आ? तुझी आजी चांगली आहे, निधीची आजी आहे ना, मग निधीची आजी चांगली असणार आहे, है की नाही? जाय तू श्यामासोबत खेळ. श्यामा उठला का बाय बरं?
मी फक्त ना इथे श्यामासाठीच येणार, कारण श्यामाच माझा दोस्त आहे ना. तो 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 कुणाला काहीच म्हणत नाही. अ, त्या- अ, त- अ, हे हे बाकीचे मुलं अ, ग- घाणेरडी आहेत, यांच्यासोबत तर मी खेळत पण नाही. पप्पांना नाव सांगून देते मी ते- त्यांचं. म- मला मला टपली केलं किसनाने, डोक्यावरती टपली केलं मला आणि पडून गेला. मला म्हणतो बॉल चोरशी तू, असं म्हणतो मला.
बर बर, येऊ दे येऊ दे त्याले, मी आता सांगतो. हा जाय तू खेळा श्यामासोबत.
ए चोरटी शांता आजी, इले काय लिहू दिलं? हिची आजी बी चोरटी, हे बी तुमच्या घरातलं काही चोरून नेईन ना.
काय रे, हा कोण शिल्लक बोलून राहिला दिले काही?
बघा बघा, रागवा रागवा आज- आजी याला रागवा, असाच ब- बनून राहिला. बाकीच्या मुलांना पण सांगते हिच्यासोबत खेळू नका म्हणून, मला त्यासोबत खेळून नाही देऊन राहिला. हा, मग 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 सगळ्या गावाला माहित आहे तुला आजीनं पोत चोरली, तुला आजी चोरटी, मग चोरटी आजीची ना चोरटी, आम्ही कोण खेळू देऊ? ए, चला रे पट्टू, चला. आजपासून निधीला आपल्या खेळू नका देऊ बाबू. माहित आहे का, त्या दिवशी मला दोन कंच्या हरपल्या होत्या. अगदिया, माहित आहे का मला दोन कंच्या त्या पाणीवाल्या बाबू त्या निधीनं दाबल्या असतील, मला माहित आहे. तिची आजी पोत धापते तर निधी कंच्या कोणी दाबणार? निधीनं दाबल्या त्या. आता निधी युद्धाच नाही आपल्या ह्याच्यात. आणि खबरदार कोणी जर खेळला तर. ऐ सुजे, तू जर निधी संग बोलली तर तुला आम्ही आमच्यात खेळू देणार नाही. बघा बघा, आजी कसं सांगतो. माझी बेस्ट फ्रेंड आहे ना सुजी, तिला पण नाही बोलून देऊन राहिला. आता मी माझ्या पप्पांना सांगते, मी कुणासोबतच खेळत नाही, मी तुमच्या घरी पण थांबत नाही. तुम्ही तुम्ही तसं म्हटलं ना म्हणून सर्वजण म्हणून राहिले. मी चालले माझ्या घरी, पप्पांना सांगते माझ्या.
हा अ बाई निधी, बाई हा बाय
कत्ती माझी कत्ती तुमच्या सोबत.
सांग, करते कोण आणि भरते कोण? उशाक लेकराला काही कळते का? हा सांगा ना, ही लेकरं किती आगाऊ बाई, त्या पोरीला चिडून राहिले, खेळून देऊन राहिले. सांग बरं शिटू, आपल्यालाच अपराधासारखं वाटते की नाही? हा आता गंगी किती हरामखोर अशीन, किती चोट्टी अशीन, जरी तिले म्या कांडलं, जरी तिचं आणि मला काही असो, पण उलशाक तिच्या नातीच्या मनावर परिणाम झाला की नाही? हा तिले काय कळते बिचारीले? तिले तर वाटते तिची आजी लय साजरी आहे, तिची आजी लय चांगली आहे, असं वाटते ना लेकराच्या जातीले. सांग आता कसं आहे की नाही? तेच तर आहे आई, घरातले मोठे वागतात आणि ते चुकतात आणि त्याचे परिणाम लहान लेकरं भोगतात. सांग बरं बाई, मला लयच खराब वाटू राहिलं बाई शिटू. निधी किती आपल्या घरी हसता खेळता येते, आता म्हणते मला कट्टी म्हणते. काय बा मग आता उशाक लेकराला कसं समजून सांगा आपण? सांग बरं, खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय? हा तिले कसं सांगा?
तिले नाही समजत आई, जाऊ द्या समजीन. हे लेकरच तसे आहेत, हे लेकरं ना लयच बदमाश आहेत ना. हो ना, या दिनकर भाऊचा हा किसण्यास लय आहे बाई बाजिंद, हाच साऱ्या लेकरायले भडकून राहिला. नाही तर लेकरायले काही नाही बरं, लेकरं लेकरं साजरे मेळाने खेळतात, हेच लय बाजिंद काट्टा आहे बाई. का रे हय बट्ट्या, काऊन रे दिले काही काही म्हणून राहिले, खेळून देऊन राहिले? हा आज लोक सगळे संग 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 खेळा ना.
आम्ही कोण खेळू देऊ? चोरलं तिनं आमचं काही तर मग तुम्ही तर सांगितलं तिची आजी चोट्टी आहे, तुमची पोत चोरली. मग आम्ही नाही खेळू देत आता. अ, पट्टी आपण नाही खेळू देत निधीला आता. चला रे पट्टी, आपण तिकडे खेळू मंदिराच्या पुढे. अरे चाल ना. नाही ना, माझ्या दारात चाल ना, माझ्या दारात असा उभा सरकुंडी आहे ना, त्यातून ना गोटी अशी झुम घसरते. चाल ना, गड्डा बी गेला सकून. गुल्लेर खेळते का आपण? गुल्लेर गिल्ली दांडू खेळू, चाल ना. बाबानं गिल्ली दांडू करून दिला. मग गिल्ली पाहिली का अशी कोणी दार करून दिली बाबू, एक झपक्यात अशी उडते की टाकी द्या बदरून.
अ पोट्टे ओ, तिले खेळू देणार राहिले, लढत गेली रे ते घरी.
आम्ही नाही खेळू देत.
बाबा चहा, बाबा बाबा चहा.
आ चहा नाही पाहिजे बाई मला.
बाबा संध्याकाळ झाली ना, साडेचार पाच वाजले, संध्याकाळचा चहा केला ना तुम्ही, सकाळी नाही जेवले. चहा घ्या. खाली कोण बसले, वर कोण नाही बसले?
संध्याकाळ झाली का? अं, मी खाली बसलो बाई असाच. चहा नाही पाहिजे बाई मला, काही माझी इच्छाच नाही. सारं तोंड असं कडू कडूच झालं बाई, असं बिमार पडल्यासारखं. काही नाही पाहिजे मला चहा घे जा तुम्ही घ्या. मग काय काय करू राहिला? मळ्यात गेला का तो?
नाही, घरीच आहेत, कुठेच नाहीत गेलेत.
आज भाजी काढणं होती ना बाई पालकाची, बाया होत्या.
हो बाबा, पण ते काही गेले नाहीत. ते म्हणतात तेले जा नाही वाटू राहिलं, ते शरम लागू राहिली त्याले बाहेर जायची. त्याला असं वाटतं की लोक काही म्हणतील, कोणी काही बोलीन, कोणी काही विचारीन, म्हणून ते गेलेच नाहीत.
शरम तर बाई मला लागू राहिली खरं, म्हणून मी घराच्या बाहेर निघालो नाही बाई. कोणत्या तोंडानं बाहेर हिंडतं सांग बरं? हा, ज्या गावात आज लोक ताटमानीने हिंडलो, हा त्या गावात आता चिकटले चाकटले लोकही आपल्या पुढे बोलतील आता काही. माणसाला मुकच राहा लागते ना. हा माणसानं बाई इज्जत गमावू नाही काही, पण सासून तिळभर इज्जत ठेवली नाही माझ्या गावात. हा आज लोक कोणाची वदरमान करून बोलायची हिंमत नव्हती, आज गडी माणसंही सुनवायला भेणार नाहीत. हा केलंच तसं त्या बाईनं. शोभलं का तो सासूले? हा शोभलं का?
आईचं तर चुकलंच बाबा, खूप चुकलं. असं आईनं असं केलंच का हेच समजून नाही. काय हो माय, माझ्या ना बहिणीला घरात असं मऱ्यासारखंच वातावरण झालं बाई. तरी बाई बाई मी पोत दिली ना माय देऊन, म्या काय घेतली का माय? गयाली नाही लावली व गयाली लावली नाही. जशी दिसली तशी अलमारीत टाकली आणि तशीच्या तशीच बाई शांतीने जी हवाली झाली. म्या उलशी गयाली लावली नाही बाई, तरी बाई बट्टा किती लागला बाई मा नावाले व.
काय करू राहिली मरेल मूर्ती बाई, अति पडेलच आहे का अजून? का गेली कुकडे जीव द्यायले?
बाई हा माणूस तर बाई माया गुळावरच उठला बाई निरा. आता कायच करू बाई, कुठे जाऊ बाई मी? भावाच्या घरी जाता येत नाही बाई. असं फालतू केलं बाई, भावाची पोरगी सून नसती केली तर आज ठसनना भावाजवळ गेली असती. आता इवायच्या नाताने त्याच्याही घरी जाता येत नाही. आता सकाळी भावाजाई म्हणणार नाही. हा काय कोणत्या तोंडानं जाऊ मी? ते पिंकीने तर सांगलं तुझी तिच्या मायबापाला फोन करू करू, असं झालं असं झालं. हिच्या तर उलशी पोटात गोट राहत नाही, घराण्याची म्हणून हिची इज्जतच नाही ना की घरातली गोट घरात ठेवीन म्हणून. मायले आणि बापाले सांगितल्याशिवाय तिचं पान नाही हालत. हा हागलं मुतलं हागलं मुतलं सांगून देते मायले. मै भाऊ तर बोलली आहे तर ती गेली तर बाई मला तर निरा निरा सोडू का पडू करीन, साऱ्या गावात बॉम्ब करीन बाई मानावानं. बाई बाई जोय काय ढोंगाची आहे का? मी नाही जात बाई हो, तिथं माझी गेला चालते पण मी ओतून जात नाही बाई हो. कुठे जाऊ माय? आहेत ते हॉलमध्ये बसेल आहेत.
तू नको दिल्या तिले खबरदार, जर तू जेवण देशील चहा देशील तर तू विचार करून ठेव. काय सांगेल म्या तुले, पाणी नाही द्यायचं तिले.
हा नाही नाही दे दिलं नाही ना, पण त्या हातानंच करून जेवल्या त्या.
निर्लज्ज बोळ्याचे, खाल्लं तिनं नाही सारं घरदार उपाशी आणि बेश्रम बाईनं हातानं करून खाल्लं नाही. लाज म्हणून तर नाही तिले, शरम म्हणून तर नाही, सारी एकूण खाल्ली. जराशी जीवाला खंत नाही वाटून राहिली तिले.
बाबा तुम्ही चिडचिड करू नका, तुम्ही चहा घ्या. तुम्ही सकाळी नाही जेवले बाबा, रात्री नाही जेवले, अशानं कसं होईल? ते मस्त करून करून खाऊन राहिले.
लाज आहे का बाई तिले? लाज असती तर अशी वागली असती का ते बाई? हा.
कशी आहे हो माय पिंकी, सांगून दिलं ना की मी स्वयंपाक केला आणि जेवली म्हणून. आता मुकी राहिली तिथं काय झालं असतं? त्या माणसाला वाटलं तरी असतं की मी बी जेवली नाही म्हणून. बाई मग मला भूकच लागली होती, मग म्या माया काहीच नाही हो, माय एक भाकर थापली फक्त, भाजी नाही केली ना बाई. तेवढे बे पिंकीने सासऱ्याला सांगितलं. हा माणसाला तर वाटते की मी निरालच खाय खाय करतो. आता बाई माझ्या उपाशी नाही रावल्या जात म्हणून दुःख का मला नाही. हा माझ्यासारखं तर दुःख कोणाला नाही. काय बाई अपमान झाला मला समजा गावात, मा नाव गेलो, मा अपमान झाला, मला का दुःख नाही काय? हा पण माझ्या उपाशी नाही रावल्या जात बाई व.
पप्पा काय झालं, का बरं बसले?
हा काही नाही हो बाई, उगाच बसलो. झालं का तुला होमवर्क करणं? खेळायला गेलती का?
मी नाही जात खेळायला. सगळी बॅड मुलं आहेत, सगळी बॅड आहेत, एकही चांगला नाही. गुड बॉय तर कोणीच नाहीये आणि गुड गर्ल पण नाहीये पप्पा, एक पण गुड गर्ल नाहीये. मीच गुड गर्ल आहे, मी कोणासोबतच खेळणार नाहीये.
हा, काय झालं बा, भांडणं झाले का लेकरे संग? भांडणं करू नये बाई कोणा संग. हा भांडण करू नये बापा, खेळा. हा भांडणं करणं चांगलं नसते, देव बापा पाप देते.
मग म- म- मग अं, आपल्या आजीने आणि त्या शांता आजीने का भांडणं केले मग? त्यांना पण देव बाप्पा पाप देईल ना, हे आजीला माहिती नाही का मग?
हा आम, आम, जाय बरं, तो आईचा स्वयंपाक झाला का पाय बरं, जाय, चला आपण जेवण करू.
नाही झाला, मम्मीचा स्वयंपाक आताच नाही झाला. मी आताच आली ना, किचनमध्ये गेली होती मी पाणी प्यायला, तर अं, तर अं, स्वयंपाक नाही झाला मम्मीचा. मम्मी कांदाच कापून राहिली होती. मम्मी आज बटाट्याची भाजी करणार आहे पप्पा, बटाट्याची चटणी <laughs> मला आवडते ना म्हणून.
अरे वा, हो का? <laughs> बरं बरं, जा अभ्यास करतो.
हा पप्पा, मी गुड गर्ल आहे ना, मी खेळायला नाही जाणार. सगळे बॅड बॉय आहेत ते, त्यांच्यासोबत मी अजिबात खेळणार नाही आणि मी अभ्यास करणार आहे मी. पप्पा तुम्हाला माहिती आहे का, हं, तुम्हाला माहिती आहे का, मला ना मला ना सर्वांनी रडवलं, माझ्यासोबत कोणी खेळलं नाही आणि मला म्हणत होते हिच्या आधीच होती असं म्हणून मला चिडवत होते सर्व मुलं. ते बॅड मुलं आहेत ना पप्पा.
को- कोण म्हणे असं?
तो किसना किसना म्हणे, गिन्या म्हणे आणि अं, आणि तो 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 अजय आहे ना, अजय तो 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 पण म्हणे. आणि सुजी म- सुजी माहिती आहे ना पप्पा, माझी बेस्ट फ्रेंड आहे ना. आता ना तिला टिफिन शेअरच करणार नाही मी तिच्यासोबत. माझ्या छान छान वाला यम्मी यम्मी टिफिन शेअर करते पप्पा. आणि माहिती आहे का, आज मला खेळू नाही दिलं, त्या मुलांसोबत खेळ खेळायला चालली गेली. तिला म्हटलं आपण आपण दोघी मिळून खेळू, तर अम, आली नाही पप्पा माझ्यासोबत खेळायला. आता तिच्यासोबत टिफिन शेअरच नाही करणार मी, अजिबात तिला देणार नाही.
क- तू हम्म, खेळले नाही, खेळू नाही दिलं तुला? नाही खेळायचं, जायचं नाही त्यांच्यासोबत, मूर्ख मुलं आहेत ते. तुला असं म्हणाले का ते?
हो ना पप्पा. आणि आणि सर्व हसत होते मला. मला खेळ मला बॉलला हात पण नाही लावू दिला. मग मी चालले आले घरी. पप्पा आपल्या आजीने खरं चोरी केली? चोरी करणं पाप आहे ना पप्पा, देव बाप्पा पाप देतो ना. मग आता आपल्या आजीला पण देव बाप्पा पाप देणार.
हा अम, न- अ, हो, अ, नाही नाही बाई, आ- आजीनं चो- चो- चोरी नाही केली. हॅ, चोरी करत असते का बाप्पा कोणी? चोरी नाही असते करत कोणी, चोरी नाही केली कोण, आजीनं नाही केली. तुला कोण सांगितलं?
सर्वजण तर तसेच मानून राहिले. आणि ते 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 श्यामची आजी भांडली ना आपल्या आजीसोबत, आणि मी त्यांच्यासोबत पण कट्टी घेऊन आली. त्यांना पण सांगितलं मी अं, की मी तुमच्यासोबत पण कट्टी आहे. त्या शांत आजीला मी सांगून आली, फक्त तुमच्या इथे मी श्यामसोबतच बोलणार, कारण तो कोणाला वाईट बोलत नाही. तो बोलतच नाही ना पप्पा, तो फक्त हसतो, तो चांगला आहे.
ना गुड बॉय आहे तो, तो बोलतच नाही, तो फक्त हसतो. मान ना बाप्पा, मी त्यांना सांगितलं मी फक्त श्यामसोबतच दोस्ती ठेवणार, तुमच्या कोणाच्या सोबत मी बोलणार नाही. मी कट्टी घेऊन आली त्यांच्यासोबत.
निधी
झाला तुझा स्वयंपाक?
नाही करते ना मी. जा तू जा, पोएम वाच बरं, तुला उद्या पोएम म्हणून दाखवायचे ना क्लासमध्ये. जा तू पोएम वाच, मग मला बोलून दाखवशील हा?
हा मम्मी.
आता असं किती वेळ बसणार आहे? हा
काय करू नाही तर हा घराच्या बाहेर गेले की मला शरम लागून राहिली, लाज वाटते मला. आईले खरंच काही समजलं नसेल का? का आईले काय वाटलं असेल, काहून घेतली असेल बरं आईनं? हा काय वाटलं असेल आईले?
काय माहित काय वाटलं आणि काय नाही तर. बरं वाटलं तर वाटलं, अजूनही काही नाही वाटत येईल की आपण काही चूक केली का काही. सगळ्या घरादाराला शर्मिंदा करून टाकलं. ते उलची पोरगी लेकरं तिले चिडवून राहिले, पण आईले तुमच्या काहीच वाटत नाही. अशी कशी बाई आहे काय माहीत.
मला तर काही समजूच नाही राहिलं, मला शरम लागून राहिली. मला घराच्या बाहेर निघालं तर असं वाटतं कोणी म्हणीन की आपल्याकडे पाहून असं कोणी क- काय म्हणीन, म्हणजे मला घरातून निघाच नाही वाटू राहिलं. चालतं का काही दिवसासाठी चाललं जाऊ आपण कोकडे, निधीसाठी बरं राहीन ते. कसं गावात ते पाहिजे लेकरं म्हणतात चिडवलं म्हणतात लेकरांना, कसं लेकराच्या मनावर परिणाम होते, तिला काही समजत नाही. आता तिला काय सांगा हा तो आजीनं चोरी केली नाही केली म्हणा तर लोक तिला सांगतात ना चोरली चोरली चोरली. हा त्याच्यापेक्षा मला वाटतं आपण आठ पंधरा दिवसासाठी महिनाभरासाठी चालू जाऊ कुकडे.
अहो पण कुठे चालता आता, तिचे पेपर आहेत, आता पेपर चालू आहेत ना तिचे.
असू दे असले तर कोणती मॅट्रिकले आहे. हा आज सांगून देऊ बिमार पडली म्हणून, ताप आहे म्हणा, तिला काही येत नाही ते. चले जाऊ आपण.
हा पा बाबाले विचारून पा, मग आपण चालसान तर बाबा राहते. बाबा बाबा सकाळी नाही जेवले हो, रात्री नाही जेवले बाबा, आज सकाळी नाही जेवले. आता चहा नेऊन दिला तर चहाही नाही घेतला, मला नाही पाहिजे म्हणत. अशानं कसं होणार आहे? हा तुम्ही असेच बसून राहून राहिले, कामं तर करायला लागतील ना. जेवण खाण सोडून थोडी होत असते काही. आता लोक काय आहेत, बोलणाऱ्याच्या तोंडावर हात थोडी ठेवला जाते. काही न करत असता लोक बोलतात, काही ना काही तर केल्यावर तर मग लोक चान्सच भेटते बोलायचा.